नमस्कार मंडळी, आरतीस रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण दिवाळी स्पेशल संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा पातळ पोह्याचा चिवडा बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतले आणि हे पोहे मी एका चाळणीने चाळून घेतले आणि चाळल्यानंतर हे पोहे मी कडकडीत उन्हामध्ये एक ते दोन तास वाळून घेतले आहे. वाळून घेतल्यामुळे आपले पोहे अजिबात आकसत नाही आणि चिवडा मस्त छान होतो आणि कुरकुरीतसुद्धा होतो. तर आता हे पोहे चिवडा बनवण्यासाठी तयार झालेले आहे. आता आपण याचा चिवडा बनवायला सुरुवात करूया. तर चिवडा बनवण्यासाठी मी गॅसवर एक मोठी कढई ठेवली आणि कढईमध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल गरम झालं, गरम तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला एक वाटी भरून कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता अगोदर स्वच्छ धुवायचा आणि कोरडा करून घ्यायचा, त्यानंतरच चिवड्यासाठी वापरायचा. आणि कढीपत्ता आपल्याला मंद आचेवर असा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा, म्हणजे तेलामधले बुडबुडे आहेत ते पूर्णपणे संपू द्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला कढीपत्ता तेलामधून काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या तेलामध्ये टाकण्यासाठी इथे मी अर्धी वाटी बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे. मिरचीसुद्धा तेलामध्ये टाकायची आणि मंद आचेवर मिरचीसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळायचे, म्हणजे आपल्याला या मिरचीमधला पूर्णपणे ओलसरपणा आहे तो काढून टाकायचा आहे. तो ओलसरपणा काढण्यासाठी मिरची आपल्याला मंद आचेवरच छान अशी काळपट रंगाची तळून घ्यायची. बघू शकता मिरची तळल्यानंतर या तेलातील बुडबुडे आहेत ते पूर्णपणे बंद होतात आणि त्यानंतरच आपल्याला तेलामधून ही मिरची बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर या तेलामध्ये टाकण्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे तेलामध्ये टाकायचे आणि शेंगदाणे तळताना आपल्याला या शेंगदाण्यामध्ये पाव चमचाभर मीठ घालायचे. मिठामुळे आपले शेंगदाणे आहेत ते खाताना अळणी लागत नाही. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला मंद आचेवर असे सतत चमच्याने हलवत लालसर रंगाचे तळून घ्यायचे. तर अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच आपले शेंगदाणेसुद्धा लालसर रंगाचे तळून झाले. आता हे तळलेले शेंगदाणे आपल्याला तेलामधून काढून घ्यायचे आणि त्यानंतर तेलामध्ये टाकण्यासाठी इथे मी पाव वाटीभर आपले खोबऱ्याचे काप करून घेतले. खोबऱ्याचे कापसुद्धा आपल्याला मंद आचेवरच लालसर रंगाचे तळून घ्यायचे. खोबऱ्याचे काप लालसर रंगाचे तळून झाले की खोबरेसुद्धा तेलामधून काढून घ्यायचे. त्यानंतर इथे मी तेलामध्ये टाकण्यासाठी पाव वाटी फुटाण्याची डाळ घेतली. फुटाण्याची डाळसुद्धा आपल्याला तेलामध्ये लालसर रंगाची तळून घ्यायची आणि लालसर रंगाची झाली की तेलामधून काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी थोडेसे मनुके घेतले. मनुकेसुद्धा तेलामध्ये टाकून मनुके फुलेपर्यंत तळून घ्यायचे आणि त्यानंतर तेलामधून काढून घ्यायचे.
त्यानंतर इथे आपल्याला आता आपले पातळ पोहे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला एवढ्या तेलाची गरज नाही, तर या कढईमध्ये फक्त दोन ते तीन चमचे तेल शिल्लक राहील एवढंच ठेवायचं आणि बाकीचं सर्व तेल बाजूला काढून ठेवायचं आहे. तर इथे मी सगळं तेल काढून घेतलेलं आहे. कढईमध्ये बघू शकता अगदी दोन ते तीन चमचे तेल शिल्लक राहिलेलं आहे. तर पोहे भाजण्या अगोदर आपल्याला या तेलामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकून मिक्स करायची आणि त्यानंतर आपले जे अर्धा किलो पोहे होते त्यामधील अर्धे पोहे मी सुरुवातीला कढईमध्ये टाकलेले आहेत. तर पोहे कढईमध्ये टाकल्यानंतर आपल्याला पटापट असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आता हे पोहे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर पोहे कुरकुरीत होण्यासाठी साधारणतः तीन ते चार मिनटं लागतात. तर पोह्यामध्ये असे हळद आणि मीठ टाकून जर आपण हे पोहे भाजून घेतले तर बघू शकता एकतर पोह्यांना हळद व्यवस्थित लागल्या जाते आणि दुसरं म्हणजे आपले पोहे छान कुरकुरीत होतात, अजिबात आकसतसुद्धा नाही. तर या ठिकाणी पोहे मी तीन मिनटं भाजून घेतलेत. बघू शकता पोहे छान कुरकुरीत भाजून झालेले आहे. भाजलेले पोहे बाजूला काढून ठेवायचे आणि शिल्लक राहिलेले पोहे भाजण्यासाठी परत आपण जे बाजूला तेल काढून ठेवलं होतं त्यामधीलच दोन चमचे तेल कढईमध्ये टाकायचं आहे आणि तेलामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकून मिक्स करायचे. त्यानंतर बाकीचे शिल्लक राहिलेले सर्व पोहे कढईमध्ये टाकायचे आणि सतत असे चमच्याने मिक्स करत दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पोहे सतत तीन मिनटं मी भाजून घेतले. तीन मिनटानंतर बघू शकता पोह्यांना हळद व्यवस्थित लागलेली आहे आणि पोहेसुद्धा कुरकुरीत झालेले आहेत. तर आता ही भाजलेली पोहे आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आणि आता आपल्या चिवड्यासाठी आपल्याला एक छोटीशी फोडणी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला कढईत आपण जे बाजूला तेल काढून ठेवलं होतं त्यामधीलच परत दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालं की तेलामध्ये पाव चमचा हिंग घालायचा, एक चमचाभर मोहरी घालायची, एक चमचाभर क्रश केलेले जिरे टाकून घ्यायचे, एक चमचाभर क्रश केलेले धणे टाकून घ्यायचे. फोडणी तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि एक ते दोन मिनटं परतून घ्यायची. दोन मिनटं फोडणी परतून झाल्यानंतर इथे आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आणि गॅस बंद केल्यानंतर या फोडणीमध्ये अर्धा चमचा आमसूर पावडर टाकून घ्यायचे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. आपण पोहे भाजताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला थोडं कमीच मीठ वापरायचं आहे. गॅस बंद केलेला आहे इथे. आता त्यानंतर आपण जे अगोदर साहित्य तेलामध्ये तळून घेतलेले होते ते सर्व साहित्य या फोडणीमध्ये घालायचे आणि मिक्स करायचे, म्हणजे आपला फोडणीचा वाससुद्धा या सर्व साहित्यांना लागला जातो.
त्यानंतर मी आता गॅसवरची कढई खाली घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण जे अर्धा किलो पोहे दोन बॅचमध्ये भाजलेले होते ते सर्व आता या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहे. आता हे पोहे आपल्याला फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अगोदर आपण तेलामध्ये कढीपत्ता, मिरची आणि बाकीचे सर्व साहित्य तळून घेतले होते. त्याच तेलामध्ये आपण पोहेसुद्धा भाजलेले आहे आणि फोडणीसुद्धा केलेली आहे. त्यामुळे या चिवड्याला मस्त असा खमंग वास लागला जातो आणि खरंच खूप खमंग हा चिवडा तयार होतो. आणि या चिवड्यामध्ये मी पिठी साखर वापरलेली नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. तर या ठिकाणी बघा फोडणी पोह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. तर या ठिकाणी आपला मस्त कुरकुरीत असा पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे आणि हा चिवडा खमंग तर होतोच, त्याचबरोबर संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. तर तुम्हाला ही चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.